City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस डी चे अपूर्ण काम पूर्ण करण्यासाठी निलेश लंके प्रतिष्ठानचे तालुकाध्यक्ष सुभान तांबोळी यांचे उपोषण. राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस डी आढळगाव ते जामखेड हा रस्ता आढळगाव गावठाण व पुढील गावांमध्ये ठिकठिकाणी अपूर्ण अवस्थेत असल्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. या अपूर्ण कामामुळे मागील तीन ते चार महिन्यांमध्ये वीस ते पंचवीस लोकांचे बळी जाऊन कित्येक लोकांना अपंगत्व आले आहे. गेल्या सात ते आठ महिन्यांमध्ये रस्ता खोदून ठेवल्यामुळे आढळगाव परिसरात धुळीचे प्रमाण वाढले आहे व अपूर्ण गटार लाईनमुळे पाणी साचून परिसरात घाणीचे साम्राज्य निर्माण होऊन साथीच्या रोगाचे व धुळीमुळे श्वसनाच्या रोगाचे प्रमाण वाढत आहे. याचा सगळ्यात जास्त त्रास हा रस्त्यालगत असलेल्या जिल्हा परिषद शाळा व उच्च माध्यमिक शाळांमधील मुलांना व परिसरातील नागरिकांना होत आहे. ही बाब अतिशय गंभीर होत चालली आहे. त्यामुळे निलेश लंके प्रतिष्ठान श्रीगोंदा तालुकाध्यक्ष सुभान तांबोळी यांनी माननीय नामदार नितीन गडकरी साहेब, जिल्हाधिकारी साहेब अहमदनगर, खासदार निलेश लंके, आमदार विक्रसिंग विक्रमसिंह पाचपुते, उपविभागीय अभियंता साहेब, राष्ट्रीय महामार्ग उपविभाग अहिल्यानगर तसेच तहसील श्रीगोंदा व श्रीगोंदा पोलीस स्टेशन यांना आज उपोषणाचे निवेदन देण्यात आले. जर आठ दिवसात काम चालू न झाल्यास दिनांक सोळा डिसेंबर रोजी आढळगाव बस स्टँडसमोर निलेश लंके प्रतिष्ठान श्रीगोंदा तालुकाध्यक्ष सुभान तांबोळी व आढळगाव ग्रामस्थांच्या वतीने उपोषण करण्यात येणार आहे, असे निवेदनात म्हटले आहे.